लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. असे म्हणणारे आपण. पण इतर इतर भाषिक कवीही मराठीची स्तुती करतात. त्यात फादर स्टीफन्स यांनी तर मराठी भाषेची प्रशस्ती केली आहे. त्यांची हीच रचना तुमच्यासमोर सादर करते. मराठी भाषेची प्रशस्ती. लिखित फादर स्टीफन्स. जैसी हरळांमाजी रत्नकिळा की रत्नांमाजी हिरा निळा, तैसी भाषांमाजी चोखळा भाषा मराठी. जैसी पुष्पांमध्ये पुष्पमोगरी की परिमळांमाजी कस्तुरी, तैसी भाषांमाजी साजिरी मराठिया. पखियांमध्ये मयुरू, रुखियांमध्ये क कल्पतरू, भाषांमध्ये मान थोरू मराठी ऐसी. तारांमध्ये बारा राशी, सप्तवारांमाझी रविशशी, या दीपीचे या भाषांत भाषांमध्ये तैसी बोली मराठिया. जैसी हरणांमाजी रत्नकिळा की रत्नांमाजी हिरा निळा, तैसी भाषांमाजी चोखळा भाषा मराठी. Thank you. सर्वांना मराठी भाषेच्या मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.